नमस्कार, मार नाम साक्षी कृष्णा राठोड छ. म त्याची आठवण ठेवा हाई कार्ड वाचीचू. येर लेखक छ रवींद्र पिंगे. ई घणो कार्ड घणो भारी छ. एमा एक छोरा रच, ऊ ओरो बाप एक दन पाणी वावडी माईरो शे पाणी काढलच. पछ ऊ छोरा कच, "पप्पा, पप्पा, ये वावडी माईरो पाणी मत काढ. ये वावडीम घणे माचळी कासव रच. तू जर ये माईर शे पाणी काढ लिदो, तो ये मर जाय." आणि आपण पछ ओर बाप कच की तू काई येंडो बिंडो वेगोची काई? या तर मार जीवेर मन पडीच आणि तू कासवे उंदूर जीवेर पडीच तो ना. पछ ओरो बाप ओतेती चल जावच ओर छोरार सामनेनी. पछ ओर छोरा वावडी, ओ छोरा कच की मारो बाप तो मारो सांभळो कोनी, आब तो मनच काहीतरी करणू लागच. पछ ऊ ओर शे मित्रेन गोळा करच आणि ओ वावडीम हेट उतरच आणि ओमेर शे कासव आणि माचळी भार काढन लावच. पछ ओ माचळीन आणि कासवेन एके मोठे समुद्रेम छोडन आवच. पछ वो कच की आपण एके माचळीर अन कासवेर मदत कर दिने. पछ यम एक लास्टेरो कडवो छ, विनोबा सांगतात, प्रेम करणं ही कला आहे आणि ते टिकवणं ही साधना आहे. हाई कडवो मन घणो आवडो आणि म मारे माने सरेर घणो आभार मानूचू की हाई कार्ड मन ऊ लादिनो. जर ऊ न लातो तो मन हाई कार्ड वाचेन मळावतो कोनी. आणि हे कार्डे माई आतरी आतरी आची वाते हेती जको मन कळावती कोनी. धन्यवाद.